नमस्कार मी श्याम पवार मी राजूर इथून आलेलो आहे आणि आज आम्ही बारा ते मावशींकडे आलो त्या बारामती मावशीला कॅरेसीचा प्रॉब्लेम झाला होता त्यांना उठता येत नव्हतं बसता येत तुमचं नाव सांगा वंदना कळरण बारा गाव आता हा गाव राजू हा बरोबर तुम्हाला काय काय होत होतं त्रास मला संडासला बसत नव्हतं पोर न्यायची बसवायला मग उठवायची मी आता मी एकटी जाते आणि एकटी उठते आणि आता खूप लांबवर चालत चालत जाते okay. जा, म्हणजे okay. okay. एक मीटर तरी जाते मी हा एक किलोमीटर तरी जाते मी चालत चालत आणि आता मला चांगलाच फरक पाठ आता आता याच्यापूर्वी तरी गेलं होतं तुम्हाला मा कधी दिलं होतं औषध मी एक महिना पूर्वी दिलं होतं हा आता हा परत दुसरा डोस दिला हो ना हो मागचा जो हो। डोस तुम्हाला दिला मागचं छान वाटत ते मला मग आम्हाला चालून दाखवाव कसं काय काय वाटतं व्यायाम करून दाखव थोडं हात उर सोडून दाखवा उभे राहा ओ बीच राहाव आ चालून दाखवा चालून दाखवा चालून दाखवा खाली वाका mm. आ, आता चालून दाखवा या फिरवा परत या फिर ची बसा आता आता तुम्हाला जसा फरक पडला हो तसा इतरांना पडव म्हणून तुम्हाला काय वाटतं तुम्ही काय संदेश द्याल मी म्हणते तसा मला फरक पडलाय तसं कुणाला काही रोग असला त्यांनी आमरीत ज्यूस घ्यावे आणि आजार आजा दूर करावे एवढंच माझी विनंती आहे सगळ्यांना हां बरं आता बरोबर वाटेल तुम्हाला हो बर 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 धन्यवाद हो धन्यवाद